हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे रविवारचं, तर इथं माझं रविवारचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर इथं मी घरातले कामं उरकून घेतले आणि आता दिवाळी पण येणार आहे, म्हणलं कपाट इकडं स्वच्छ करून घेऊ. त्यासाठी इथं मी कपाट आज आवरण्यासाठी घेतलं आहे. तर इथं एक साईडचे कपाटातले कपडे काढून घेतले आणि झाडूनच इथं कपाट सगळं असं झाडून घेतलेलं आहे. कपड्याने पण झाडलं असं चाललं असतं, पण मी इथं झाडून सगळं कपाट झाडून घेतलं आणि स्वच्छ करून घेतलं. इकडच्या पण साईडचं कपाट मला झाडून घेणार होते, पण हे पहिलं आवरून घेऊ, मग कपडे जास्त आहेत घरामध्ये, एक एक करू सगळेच काढून ठेवले की मग समजलं नसतं, गोंधळ झाला असा. म्हणून मी सगळं पहिलं एक साईडचं कपाट काढून घेतलं. आणि हे इथं मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि इथं फिनेल घेतलं होतं, तर छान फिनेलचा वास येतो कापूरसारखं. तर म्हणलं ह्यानीच आपण कपाट चांगलं पुसून घेऊ. त्यासाठी इथं फिनेल घेतला आहे पातेल्यामध्ये आणि एकदम कपडा गच्च असा म्हणजे पिळूनच इथं मी कपाट चांगलं पुसून घेतलं आहे. पुसून घेतलं तर छान निघतं, त्यामुळे इथं चांगलं कपाट इथं स्वच्छ असं करून घेतलेलं आहे. आणि हे मी मिशोवरून अशा बॅग मागवल्या होत्या, ह्याच्यामध्ये नवीन साड्या ठेवल्या होत्या. जास्त करून तर ह्या घालणंच होत नाहीत साड्या, पण कपाटात तर ठेवल्या होत्या, जास्तच जागा घेतली होती म्हणजे, म्हणून मी म्हणलं हे कपाट सगळ्या एका मोठ्या बॅगमध्ये मी असे बारीक बॅग आणि मोठ्या बॅग अशा मागवल्या होत्या. तर हे सगळे बॉक्स असे भरून जे नाही घालत साड्या त्या म्हणलं ठेवूनच टाकू, कारण कपाटात जागा पुरत नाही कपडे ठेवायला. आणि मग म्हणलं हे कपाटावरतीच ठेवून टाकलेले आहेत, कारण घालणंच होत नाही, त्यामुळं तिथं सगळे बॅगेत कपडे भरले. कपाट थोडं पुढं घेरून घेतलं झाडून, कपाटाच्या खाली पण सगळं पुसून घेतले, कारण जास्तच कचरा पण झाला होता, कारण कपाट आपण सारखं काढत नाही, त्यामुळं हे पण सगळं स्वच्छ पुसून झाडून पुसून घेतलं आहे. कपाटावरती एक बॅगमध्ये माझे कपडे ठेवले ते साड्या, आणि बाकीचे मुलं जे घालत नाही ते ठेवले. कपाट असं आवरून घेतलं होतं. आणखी हे जे लागत नाही ते कपडे पोत्यात आणि एक असं गटुडं बांधून ठेवलं. कपाट तर आवरलं, तर हे आवरून घ्यायचं होतं सगळं. आणि दुपारी मिस्टर पण जेवण करण्यासाठी आले होते. आज सांबर भात असं दुपारच्या जेवणात केलं होतं. पुढं काय ब्लॉग केला नाही, घर वगैरे आवरून घेतलं सगळं आणि नंतर काय ब्लॉगच केला नव्हता. हा सोमवारचा ब्लॉग आहे, दुसऱ्या दिवशीचा सायंकाळचा. तर इथं सायंकाळचे जे आपल्या घरातले कामं असतात सगळे उरकून घेतले, भांडे घासून मांडणीला लावले, किचन पण आवरून सगळं घेतलं. नंतर बाहेरचे कपडे पण आणून खुर्चीवर ठेवले होते. आणि त्यानंतर इथं मी डोकं वगैरे विचरून घेतलं आणि मी पण थोडंसं आवरून घेतलं, माझं क्रीम पावडर वगैरे करून घेतलं. मग संध्याकाळचं दिवाबत्ती पण करायची होती, त्या अगोदर मी मला पण आवरून घेतलं आणि चहा पण करून पिणार होते. थोडेसे कपड्यांच्या घड्या पण घालायच्या होत्या. आणि मग इथं मी छान असं माझं आवरून घेतलं. त्यानंतर घरामध्ये दिवाबत्ती पण करून घेऊ म्हणलं. आज होती कोजागिरी पौर्णिमा, तर इथं कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि इथं घरात छान असं दिवाबत्ती करून घेतलं, घर सगळं आवरून घेतलं होतं, फक्त थोडेसे घड्या घालायच्या राहिल्या होत्या कपड्याच्या माझ्याच. असं धुवून आणले होते सुकलेले कपडे बाहेरचे, तसेच ठेवले होते खुर्चीवरती. बाकीचे तर कामं सगळे उरकून घेतले होते. तिथं छान असं दिवाबत्ती करून घेतली घरामध्ये. आणि आजच्या जेवणात काय रेसिपी करणार आहे ते पण शेअर करते. तर इथं मी करणार आहे आज बटाट्याची रसा भाजी करणार आहे. तर त्यासाठी इथं मी कढई ठेवली आहे. शेंगदाणे लगेच भाजूनच मी करत असते, कूट करून ठेवत नाही, त्यामुळं शेंगदाणे इथं भाजण्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. आणि बटाटा इथं घेतलेला आहे. तर बटाट्याचे साल काढून बटाटा लगेच पाण्यातच कट करून ठेवत असते, त्यामुळं काळा पडत नाही त्या. तर इथं बटाट्याचे साल काढून घेतले आणि कढई पण तापण्यासाठी ठेवली होती, शेंगदाणे भाजून घ्यायचे होते त्यामुळं. इथं मी बटाटा कट करून घेतला, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, जे बटाट्याच्या भाजीला लागतं ते सगळं इथं तयारी करून घेतली. आणि एका बॅगमध्येच असा कचरा पण भरून घेतलेला आहे. अशी पिशवी वगैरे सामानाची आणलेली ठेवत असते आणि त्यातच लगेच कचरा भरून घेत असते. आणि बटाटा पण इथं मी 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे कट करून. तर इथे एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतला, कचरा बॅगेत भरला आणि इथं बटाटा पण एका प्लेटीत असा स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. तर इथं आज छान असं बटाटाची रसा भाजी करू म्हणलं, त्यासाठी इथं वांगं वगैरे काही टाकलं नाही, फक्त बटाटाचीच भाजी करणार होते. आणि इथं बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कढईमध्ये शेंगदाणे भाजून प्लेटीत काढून ठेवले होते आणि तेल पण टाकलं होतं गरम होण्यासाठी भाजीमध्ये. तर इथं मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण असं घेतलं होतं बटाट्याची भाजी करायला. साध्या सोप्या पद्धतीने छान अशी रसा भाजी केली होती बटाट्याची. तेल छान तापलं की तेलामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि लसूण टाकला आहे अगोदर. तर कढीपत्ता, लसूण चांगलं तडतडलं की मग त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर सगळं एकत्रच टाकलं होतं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर पण थोडीच अशी कोथिंबीर टाकून सगळं एकत्रच टाकून मिक्स करून घेतलं आहे. कांदा, टोमॅटो हे एकत्र टाकून सगळं मिक्स करून घेतलं, तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर इथं बटाटा कट केलेला हे टाकून घेतलं आहे आणि इथं शेंगदाणे आणि थोडेसे धने एकत्र वाटण करून घेतलं होतं. त्यानंतर तिखट, मीठ, हळद असं टाकून सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे इथं भाजीमध्ये. आणि त्यानंतर एक 4-5 मिनटं झाकून ठेवलं आहे असंच मसाला सगळा बटाटा तेलात वाफळेपर्यंत. आणि त्यानंतर इथं गरम पाणी करून घेतलं होतं आणि इथं रसा करण्यासाठी पाणी पण टाकून घेतलं आहे.
इथं छान अशी भाजी पण करून घेतली होती. आता थोडंसं वेळ शिजण्यासाठी ठेवणार होते बटाटा, तोपर्यंत इकडं भात करण्यासाठी पाणी पण ठेवलं होतं गरम होण्यासाठी. इकडं भात टाकला होता शिजण्यासाठी, भाजी पण झाली होती इथं. आणि चपाती करणार होते आज, तर चपातीचं पीठ पण मळून घेतलं होतं. आणि आज छान अशी बटाट्याची भाजी पण झाली होती. रसा असा करून घेतला होता, जास्त पण रसा नव्हता केला, असा थोडाच केला होता. त्यामध्ये कस्तुरी मेथी टाकली आणि त्या भात पण झाला होता आणि चपाती पण करून घेतली होती. तर आजच्या जेवणामध्ये छान असं मी केलं होतं, बटाट्याची भाजी, भात आणि चपाती केलं होतं. स्वयंपाक झाला होता माझा सगळा. आणि म्हणलं हे स्वयंपाक जेवण आत्ताच नव्हते करणार, 9 सव्वा 9 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला होता माझा सगळा. त्या घरात ठेवणार होते, जेवण एवढं लवकर नव्हते करणार. तसं 9 सव्वा 9 पण उशिराच आहे, पण सगळे आल्यानंतर जेवण करणार होते. तर इकडं मी स्वयंपाक सगळा त्या घरामध्ये नेऊन ठेवला होता. मुलगा आल्यानंतर मिस्टर आले होते आणि सोबतच जेवण करू म्हणलं. तर इथं सगळं पहिलं तर आणून ठेवलं आहे, भात, भाजी, चपाती, प्लेट पण आणि पाणी पण आता आणून ठेवणार होते. आणि तोपर्यंत म्हणलं इकडं दूध पण तापण्यासाठी ठेवू. तर आज म्हणलं कोजागिरी पौर्णिमा पण होती आणि मसाला दूध पण करू, त्यासाठी इथं मी अर्धा लिटर आणि एक थोडंसं एक कपभर आणखी दूध घेतलं होतं, फुलपात्र. 1 लिटर पण नव्हतं घेतलं, अर्धा लिटर आणि 1 कप असं दूध घेतलं होतं आणि थोडंसं पाणी टाकलं होतं दुधामध्ये. तर इथं मी दूध पण तापण्यासाठी ठेवणार होते. स्वयंपाक झाला होता आणि बारीक गॅसवरती म्हणलं दूध पण तापल चांगलं, त्यामुळं इथं दूध तापण्यासाठी ठेवलं होतं. अर्धा लिटर आणि एक फुलपात्र असं इथं दूध टाकलं आहे गरम करण्यासाठी. इथं मी बारीक गॅसवरतीच असं जेवण वगैरे होईपर्यंत म्हणलं दूध पण तापल, त्यामुळे इथं ठेवलं होतं. एक साखर पण लगेच टाकून घेतली होती, एक वाटीभर साखर टाकली होती ही. आणि त्यानंतर हे मसाला दूधचं पॅकेट आणलं होतं, मिस्टरांनीच आणलं होतं. तर म्हणलं हेच पण दूध टाकून असा मसाला दूध करू. हे पॅकेट न आणता पण करता आलं असतं, काजू बदाम विलायची टाकून हे छान, पण हे रेडीमेडच पॅकेट आणलं होतं मिस्टरांनी. तर छान असा दुधाचा मसाला पण टाकून घेतला आहे आणि दूध साखर हे दूध मसाला सगळं टाकून एकत्र चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता दूध चांगलं उकळून घेणार होते इथं तापून. तर इथं छान असं दूध पण उकळून तापून घेतलं होतं आणि मुलांना मिस्टरांना मी पण घेतलं होतं. तर आजचं ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.